shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील 6 नामांकित डॉक्टर विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कटकारस्थान, खोटे कागदपत्र तयार करणे, चुकीच्या उपचाराने मृत्यूस कारणीभूत ठरणे, फसवणूक आणि पुरावा नष्ट करणे यासारख्या कलमाखाली हा गुन्हा नोंदविण्यात आलाय. कोरोनाचा खोटा अहवाल तयार करून अवयव तस्करीचा आरोप फिर्यादीत केलाय. Doctor Bahurupi, doctor Borkar, doctor Tandale, doctor Zaware Patil, doctor Pandure आणि डॉक्टर पॅथॉलॉजी लॅबचे तज्ज्ञ डॉक्टर व इतर अज्ञात कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. 4 ते 5 दिवसांपूर्वी चेष्टा मस्करी झालेल्या भांडणाबाबत मनधरणी करायला गेलेल्या 2 तरुणांना 6 जणांनी लोखंडी हत्याराने बेदम मारहाण करत त्यांना जीवे ठार मारल्याचा प्रयत्न केल्याची घटना केडगाव उपनगरातील माधवनगर शाहूनगर येथे 17 ऑक्टोबर रोजी घडली आहे. या मारहाणीत अनिल बाबूराव सुरवसे व ओमकार मनोज नीलफाराके हे दोघे जखमी झालेत. याबाबत अनिल सुरवसे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नगर शहरातील स्टेट बँक चौक पोस्ट ऑफिस जवळून ते जुने कोर्ट ऑफिस बाबा बंगाली परिसरापर्यंतचा मुख्य रस्ता गेल्या 3 महिन्यांपासून महापालिकेने खोदून ठेवलाय. या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू असून ते अतिशय संथ गतीने करण्यात येत आहे. परिणामी नागरिकांबरोबरच व्यापाऱ्यांनाही मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. या भागात पोस्ट ऑफिस, हॉस्पिटल आणि जुने कलेक्टर ऑफिस, पालकमंत्र्यांचं संपर्क कार्यालय असल्याने दिवसभर नागरिकांची मोठी वर्दळ असते. मात्र रस्त्याचं काम अपूर्ण राहिल्यामुळे सर्वत्र चिखल, खड्डे आणि अडथळे निर्माण झालेत. माजी आमदाराच्या शेतीची संरक्षण भिंत तोडून अनाधिकाराने शेतात प्रवेश करत पाल ठोकून अतिक्रमण केल्याची घटना नगर तालुक्यातील पोखर्डी गावाच्या शिवारात घडली. या प्रकरणी विचारणा करायला गेलेल्या कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत दमदाटी करत पैशाची मागणीही करण्यात आली. या प्रकरणी 3 ते 4 अनोळखी महिलांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर बाजार समितीच्या नेप्ती कांदा मार्केटमध्ये गुरुवारी 16 ऑक्टोबर रोजी 44,051 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. यावेळी 1 नंबर गावरान कांद्याला प्रति क्विंटल 1100 ते 1500 रुपये भाव मिळाला, तर लाल कांद्याला प्रति क्विंटल 400 ते 550 रुपये भाव मिळाला. ऐन दिवाळीच्या पार्श्वभूमीवर कांद्याची आवक वाढली आहे, परंतु भाव मात्र पडलेलेच आहेत.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.